राजकारण, समाजकारण, मनोरंजन, क्रीडा, संस्कृती, गुन्हेगारी, कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. कोकण टाइम्स न्यूज, तुमच्या हक्काचं बातमीपत्र.
दहावी परीक्षेचा पोलादपूर तालुक्याचा निकाल 96.94% तर जिल्ह्याचा निकाल 96.75%. तालुक्यातून यशवंत इंग्लिश मीडियम स्कूलचा मृणाल घाटे प्रथम तर विद्यामंदिर पोलादपूरचा प्रणय धायगुडे तृतीय. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, मुंबई विभागीय मंडळ यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या दहावी परीक्षेचा निकाल 27 मे 2024 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन पद्धतीने जाहीर करण्यात आला असून या परीक्षेमध्ये पोलादपूर तालुक्याचा निकाल 96.94% लागला आहे. दहावी परीक्षेस 434 विद्यार्थ्यांपैकी 426 विद्यार्थी पात्र ठरले होते. यापैकी 413 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. तालुक्यातील रयत शिक्षण संस्थेचे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यामंदिर पोलादपूर शाळेचा निकाल 94.17%, रायगड शिक्षण प्रसारक मंडळाचे श्री वरदायिनी माध्यमिक व विद्यालयाचा निकाल 98.63%, नरवीर तानाजी मालुसरे विद्यालय देवळेचा निकाल 100%, कांगोरीगड माध्यमिक विद्यालय मोरसडेचा निकाल 100%, माध्यमिक विद्यालय साखरचा निकाल 90.90%, न्यू इंग्लिश स्कूल तुर्भेचा निकाल 95.83%, न्यू इंग्लिश स्कूल पैठणचा निकाल 50%, हाजी अली आदम अनावरे हायस्कूल पोलादपूरचा निकाल 100%, माध्यमिक विद्यालय संवादचा निकाल 100%, न्यू इंग्लिश स्कूल पळजीलचा निकाल 100%, माऊली प्रशाळा कोतवालचा निकाल देखील 100%, श्रीराम विद्यामंदिर श्रीराम विद्यालय लोहारेचा निकाल 100%, तानाजी शेलारमामा प्रशाळा 100%, न्यू इंग्लिश स्कूल मुंबईचा निकाल 100%, माध्यमिक विद्यालय गोळेगणीचा निकाल 78.57%, यशवंत इंग्लिश मीडियम स्कूलचा निकाल 100%, श्री शंकरराव गोपाळराव महाडिक इंग्लिश मीडियम स्कूलचा निकाल 100%, सहयोग प्रतिष्ठान साने गुरुजी माध्यमिक विद्यालयाचा निकाल 100% लागला आहे. मिळालेल्या माहितीनुसार यशवंत इंग्लिश मीडियम स्कूल पोलादपूरचा मृणाल अमित घाटे हा 95.20% गुण मिळवीत तालुक्यातून प्रथम येण्याचा बहुमान मिळवला आहे. विद्यामंदिर पोलादपूरचा प्रणय गुलाब धायगुडे या विद्यार्थ्याला 93.20% गुण मिळाले असून तालुक्यातून द्वितीय येण्याचा बहुमान मिळालेला आहे. दहावी परीक्षेत यशस्वी विद्यार्थ्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत असून उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या जात आहेत.